आम्ही पूर्णतः लोकशाहीचा सन्मान करतो, संविधानाचा अर्थ समजावून घेऊन त्याची पूर्ण जबाबदारी घेतो. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निवडणुका दोषविरहित व्हाव्यात यासाठी आमचा आग्रह आहे, असं सांगण्याची संधी आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांना भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी महाराष्ट्रामधला आयुक्त आणि राज्याचा निवडणूक अधिकारी हे दोघेजण जोपर्यंत राजकीय पक्षांनी जे काही गाराणे मांडलेले आहे ते राजकीय पक्ष म्हणून मांडलेले आहेतच, याशिवाय हे राजकीय भांडण नाही असं सांगत भारतीय जनता पार्टीला मोठ्या पेचात पकडलेला आहे. आणि जिथे एक जुलै किंवा एकतीस जुलै पर्यंतच्या याद्या ग्राह्य धरून जर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही घेऊ पाहत असाल तर ते होऊ दिलं जाणार नाही, अशा स्पष्ट शब्दामध्ये rajthackeray, uddhavthackeray, Balasaheb Thorat, Jayant Patil, Vijay Wadettiwar, Shashikant Shinde यांनी सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे. सरकारला म्हणजे सत्ताधाऱ्यांना नाही, तर केंद्रीय निवडणूक आयोगाची जी सत्ता आहे लोकशाहीवर एक स्वायत्त संस्था म्हणून या संस्थेला सांगितलेलं आहे. याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता rajthackeray आणि uddhavthackeray आले, ठाकरे बंधू आले, ठाकरे ब्रँड चालणार वगैरे हे सगळी राजकीय चर्चा सुरू आहे. हे सगळं असताना जे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत, rajthackeray यांनी सांगितलं की मी दो सांगितलंय की दोन हजार सतरा मध्ये पत्रकार परिषद घेऊन निवडणूक याद्या, बोगस मतदार, मतदार वगळणं या सगळ्याविषयी तक्रार केलेली होती आणि ईव्हीएम नकोच अशी देखील मागणी केलेली होती. याची आठवण rajthackeray यांनी स्वतः आज पत्रकार परिषदेमध्ये करून दिलेली. आणि जर निवडणूक आयोगाला बोगस मतदार हे शोधायचे नाहीयेत, जे मतदार दुबार नोंदणी झालेले आहेत त्यांना वगळायचं नाहीये, नवीन जे मतदार अठरा वर्षावरील त्यांना स्वीकारायचं नाहीये आणि जुलैची यादी डोळ्यासमोर ठेवायची, म्हणजे जी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये वापरण्यात आली तीच यादी डोळ्यासमोर ठेवायची आणि mumbai महानगरपालिकेसह सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका घ्यायच्या, तर त्या होऊ दिल्या जाणार नाही अशा आशयाची एक इशारा, धमकी आणि लोकशाहीचा हक्क सांगत या सगळ्या नेत्यांनी दिलेली आहे. आता बघा, दोन हजार बावीस पासून अनेक महानगरपालिका म्हणजे जवळपास सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. काल निवडणूक आयोगाला जाग आलेली आहे, त्यांनी निवडणूक कार्यक्रम हळूहळू आता तो घोषित करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे जे काही राजकीय पक्ष म्हणजे आता निवडणूक आयोगाने खरं तर सत्ताधारी आणि विरोधक असा भेद करायला नकोय, परंतु तो केला जातोय असं त्यांच्या वर्तणुकीतून एकदा दिसतंय. आता या कालच्या चौदा ऑक्टोबरला या राजकीय पक्षांचे नेते आपल्याशी भेटणार आहेत, चर्चा करणार आहेत, हे माहीत असताना तुमचे वाघमारे विकी एकीकडे बसले, चोखलिंगम एकीकडे बसले. चोखलिंगम यांना मतदार याद्यांविषयी सांगितलं, ते म्हटले मला विचार करावा लागेल आणि राज्याचा निवडणूक अधिकारी वाघमारे यांच्याशी चर्चा करावी लागेल. हे असं एकमेकावर ढकलण्याचं काम सुरू आहे. आज दुसऱ्यांदा ज्या वेळेला बैठक झाली त्याही वेळेला आम्ही सकारात्मक दृष्ट्या बघू अशा प्रकारचं एक पोकळ आश्वासन देण्यात आलेलं आहे. आता मुद्दे तसे अनेक आहेत आणि ते वारंवार चर्चेला गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची उजळणी करण्याची गरज नाही. परंतु राहुल गांधी यांनी जे काही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जे मुद्दे उचलले होते, जे पुरावे दिले होते, तर ते राहुल गांधी यांच्या मेंदूतली चीप खराब झालेली आहे वगैरे अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी टीका केलेली आहे. आता काय होणार आहे मग? आता हे जसं काल eknathshinde असं म्हणाले की विरोधक जे आहे ते रडीचा डाव खेळत आहेत, त्यांना हरण्याची भीती आहे, त्याच्यामुळे हे सगळं राजकीय नाटक सुरू आहे प्रत्यक्षात. आणि ही त्यांच्याहून टीका होणार या संदर्भातली हे लक्षात घेऊन या सगळ्या नेत्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले की आम्ही भारतीय जनता पार्टीने खरं तर आमच्याबरोबर आलं पाहिजे. हे जे काही घोळ होतात आहे हे करताय कोण? भारतीय जनता पार्टीचे जर कार्यकर्ते करत असतील, तसा जर आरोप होत असेल म्हणजे काय की हे मतदार यादीमध्ये घोळ आहे असं एखाद्या टीव्ही चॅनलवर किंवा सोशल मीडियामध्ये बातमी आली की ती ती जी मतदार यादी आहे ती निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरून ताबडतोब गायब केली जाते. हे कसं काय घडतंय? अशा अनेक गोष्टी घडत आहेत. म्हणजे अगदी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये गोष्टी जातात. सर्वोच्च न्यायालय जसं काल म्हणालं की ती विशेष समिती म्हणजे एस आय टी नेमणं हे काही आमच्या हातामध्ये नाही. ते जे राहुल गांधींनी जे सेंट्रल बंगळुरू या मतदारसंघामधला घोळ समोर आणला आणि एका याचिका, एक जनहित याचिका दाखल झाली, त्यावर ते बोलताना कोर्टाने सांगितलं की ते निवडणूक आयोगानेच ठरवायचे. म्हणजे ज्यांनी पातक केलेलं आहे त्यांनाच विचारा. म्हणजे आता कसं आहे की निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन हा घटनेच्या दृष्टीने स्वायत्त संस्था आहे मोठी. राष्ट्रपती किंवा संसदेने जर ठरवलं तरच याच्यावर कारवाई केली जाऊ शकते. आता जिथं आयुक्त नेमण्याच्या प्रक्रियेपासून हे सगळं भारतीय जनता पार्टीने आपल्या ताब्यात घेतलेलं आहे, तर बाकी हे mumbai ला मंत्रालयामध्ये बसलेले जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि निवडणूक अधिकारी आहेत तर ते काय करू शकणार? आणि मग हे सगळे जयंत पाटील असतील वगैरे त्यांनी सगळ्या त्या याद्या दाखवल्या. आणि मग rajthackeray यांनी खास त्याच्या त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं की बापा म्हणजे मुलाचं वय इतकं आहे आणि बापाचं वय तितकं आहे, म्हणजे मुलाचं वय बापापेक्षा एकशे सतरा वर्षाचं आहे, म्हणजे नेमकं कुणी कोणाला काढलं हा प्रश्नच आहे. हे सगळं त्यांनी त्यांच्या ठाकरे शैलीमध्ये सांगितलं. आणि ते सांगत असताना त्यांनी अनेक गोष्टींचा जो उहापोह केलेला आहे, काल त्यांनी अनेक मुद्दे नाक दाबणारे ठरले मांडलेले आहेत निवडणूक आयोगाचे. आता तुम्ही बॅलेट पेपरवर घ्या तेही मान्य नाही आहे, ईव्हीएम वरच घ्यायचं आहे. बरं, ईव्हीएम त्याच्यावर जर घेतलंय तर तुम्हाला व्हीव्हीपॅट हे आमच्याकडे कमतरता आहे असं सांगायचंय. म्हणजे पारदर्शकता याच्या फक्त गप्पा मारायच्या, बाकी काम तसं करायचं नाही. आणि मग हे सगळ्या हातबलता म्हणजे पुन्हा एकदा उजळणी केली पाहिजे. बोगस मतदारांची चिंता नाही, जे वगळले जातात त्यांची चिंता नाही, दुबार मतदारांची चिंता नाही, सीसीटीव्ही फुटेज दाखवायचं नाही आणि वर सांगायचं की मतदार जो आहे, जो नागरिक, त्याच्याविषयीच्या गोपनीयतेचा भंग ठरेल आणि महिला मतदार जे आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही फुटेज दाखवता येणार नाही, अशा प्रकारचे बाळबोध. आता सीसीटीव्ही फुटेज सीसीटीव्ही फुटेज हे रस्त्या रस्त्यावर लावलेले आहेत, सार्वजनिक ठिकाणी लावलेले आहेत आणि कुणालाही कशाही प्रकारची सामाजिक किंवा वैयक्तिक हिंसा घडू नये, दुर्घटना घडू नये आणि घडली तर ती तिची नोंद केली जावी यासाठी ते बसवलेले आहेत. आणि निवडणूक आयोग काय सांगतंय की आम्हाला ते दाखवायचे नाही कारण गोपनीयतेचा भंग होणार आहे, कोणाच्या वैयक्तिक सुरक्षेचा भंग होणार आहे, वैयक्तिक अधिकाराचा भंग होणार आहे, हे असे अनेक मुद्दे आहेत. आणि मग निवडणूक आयोग जो आहे हा आरो आरोपीच्या आता कचाट्यात सापडलेला आहे. uddhavthackeray यांनी काय म्हटलं की ज्याप्रमाणे विले पार्लेची निवडणूक झाली तिथं हिंदुत्वाच्या नावावरून प्रचार केला म्हणून बाळासाहेब ठाकरे यांना पुढील सहा पाच सहा वर्ष मतदान करण्यास बंदी टाकण्यात आली होती. मग निवडणूक आयोगाचं काम हेच आहे काय की राजकीय पक्षांना वळण लावणं, निकोप वातावरणामध्ये निवडणुका करणं, गैरप्रकार रोखणं. आता हे जे पाच पाच हजार रुपये, दहा दहा हजार रुपये प्रत्येक मताला वाटले गेले आणि कोट्यवधी रुपये गेल्या विधानसभामध्ये पकडले गेले, त्याचं काय झालं? अशा गोष्टींवर नियंत्रण राखणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि मग जर ही तुम्हाला जर अतिशय गुणात्मक दृष्ट्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून जर ही निवडणूक घ्यायची असेल तर आधी हे सगळे घोळ थांबवा आणि मग निवडणुका घ्या, असा आग्रह या राजकीय नेत्यांनी धरलेला आहे. तर तो अतिशय शंभर टक्के बरोबर आहे. आणि राजकीय पक्ष म्हणून नाही तर एक नागरिक संस्था, नागरिकांचा समूह असं म्हणून जर याच्याकडे पाहिलं तर ते अतिशय कायद्याला धरून आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.